नमस्कार. पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये आत्ता सध्या आज आलेल्या रिपोर्टनुसार 7 एकूण पॉझिटिव्ह रुग्ण आहेत. त्यातला आज जो रुग्ण सापडला आहे तो डहाणूकर कॉलनी या एरियातला आहे. तर आमची संपूर्ण टीम कीटक प्रतिबंधक विभागाची त्या एरियामध्ये ऑलरेडी गेलेली आहे आणि तिथे डासांच्या ज्या कॉलनीज आहेत त्या सगळ्या निर्मूलन करण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये स्प्रेइंग आहे, इन्सेक्टिसाइड स्प्रेइंग आणि इंडोर फॉगिंग. ते इंडोर फॉगिंग आपण जनरली करत नाही, घराच्या आत आपण का करतो? तर ह्या डासाची दोन वैशिष्ट्य आहेत. एडिस एजिप्टाय डास सगळ्यांना माहिती आहे, डेंग्यू, चिकनगुनिया ह्या व्हायरसेसचा प्रसार पण एडिस इजिप्टाय ह्या डासानेच होतो. ह्या डासाचं वैशिष्ट्य दोन आहेत की ते दिवसा चावतात आणि दुसरं म्हणजे त्यांना खूप छोट्या कमीत कमी पाणी, 2 ते 5 ml पाणीसुद्धा स्थिर जर का मिळालं तर ह्या पाण्यामध्ये ह्या डासाची मादी अंडी घालू शकते. त्यामुळे हे एवढं पाणी आपल्या घरामध्ये सुद्धा डासांना मिळू शकतं. घरामध्ये आपल्या फ्लॉवर पॉट असतात, नंतर छोट्या छोट्या कुंड्या असतात, कुंड्यांच्या खाली प्लेट असतात, त्यात पाणी साठतं. तर ह्या पाणी घरामध्ये नागरिकांनी स्वतःच्या पहिलं क्लिनिंग करून ह्या सगळे पाणी साठण्याचे आणि डास होण्याचे सगळ्या जागा नष्ट कराव्यात. दुसरं, अशा ह्या आजाराची लक्षणं अशी आहेत की ताप, थोडंसं जॉईंट पेन्स आणि रॅश वगैरे, काही रुग्णांना रॅशही येते. तर अशा लक्षणांचे जर का रुग्ण असतील तर त्यांनी ताबडतोब आरोग्य संस्थेकडे जावं, महानगरपालिकेच्या किंवा खाजगी, आणि महापालिकेला ते कळवावं, जेणेकरून आमची कीटक प्रतिबंधक विभागाची टीम येऊन कंटेनर सर्वे ज्याला आम्ही म्हणतो, एक 100 ते 150 घरांचा आजूबाजूच्या आम्ही सर्वे करतो. तिथल्या पण डासांचे ज्या उत्पत्ती स्थानं असतात ती नष्ट करतो आणि तिथे जर काही सस्पेक्ट रुग्ण असतील, संशयित किंवा सिम्टमॅटिक असतील, लक्षणं असलेले, तर त्यांना आम्ही त्यांचे ब्लड सॅम्पल्स आम्ही NIVला पाठवतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी जी आहे ती अधिकृत संस्था आहे जिथून आम्हाला रिपोर्ट येतो ह्या पॉझिटिव्ह पेशंटचा. झिका ह्या व्हायरसचा वाहक म्हणून एडिस एजिप्टाय हा डास काम करतो. तेव्हा माझं नागरिकांना सर्वांना हीच विनंती राहील की घाबरून न जाता फक्त डास निर्मूलनासाठी आपण नेहमी जे काय करतो की रेपेलंट लावणे, मच्छरदाणीमध्ये झोपणे किंवा अंगाला क्रीम लावणे, हे सगळ्या गोष्टी नागरिकांनी कराव्यात. विशेषतः प्रेग्नंट लेडीजनी जरा लक्ष द्यावं झिकाकडे, कारण का काही व्हेरियंट जे आहेत ह्या व्हायरसचे त्यांच्यामुळे गर्भाला थोडंसं इजा पोहोचू शकते. काही आजार आहेत मायक्रोसेफॅलीसारखे, ते आजार होण्याची शक्यता सांगितली गेली आहे. त्यामुळे त्यांनी थोडंसं ॲनॉमली स्कॅनकडे लक्ष द्यावं. 16 आठवडे, 20 आठवडे, ज्या आठवड्यात झाला आहे आजार तर त्यात त्यांनी ॲनॉमली स्कॅन करून घ्यावेत सोनोग्राफीचे, की ज्या की बाळ सुदृढ आहे की नाही ते बघता येईल. आणि सर्व जे पेशंट 7च्या 7 आहेत प्रेझेंटली ते सगळे OPD स्तरावरच ट्रीटमेंट घेत आहेत, म्हणजे कुठेही कोण ॲडमिट वगैरे नाही आहे, म्हणजे त्यांना आंतररुग्ण सेवेची काही गरज पडलेली नाही आहे. ते डॉक्टरांच्या आम्ही संपर्कात आहोत, त्या पेशंटच्या आम्ही संपर्कात आहोत आणि आमची कीटक प्रतिबंधक विभागाची टीमसुद्धा काम करते. नागरिकांनी पण सहकार्य करावं, स्वतःच्या स्वतः घरातल्या आणि आजूबाजूच्या सोसायटीतल्या वगैरे डासांच्या कॉलनी नष्ट कराव्यात आणि आरोग्य संस्थेच्या लक्षात आणून द्याव्यात जर पॉझिटिव्ह सिम्टोमॅटिक केसेस असतील तर. आता पहिल्यांदा एरंडवणा एरियातला जो पहिला रुग्ण सापडला तर त्यांच्या आसपासच्या एरियातले आम्ही संशयितांचे एकूण 12 नमुने पाठवले होते. कोदरे वस्ती, हडपसर, मुंढवा या एरियातले आम्ही 13 पाठवले होते. टोटल 23 ते पाठवले होते. आता डहाणूकर एरियामध्ये जो पॉझिटिव्ह पेशंट आपल्याला कळलेला आहे त्यांच्या आजूबाजूच्या एरियातले जे संशयित किंवा सस्पेक्ट असतील त्यांचे काही रक्तनमुने आम्ही आज उद्यामध्ये NIVला पाठवू आणि त्यातून आम्हाला जर का पॉझिटिव्ह आलं तर त्याप्रमाणे पुढची कारवाई करू. अर्ली डिटेक्शन करणं हे महापालिकेचं सर्वात आता प्राईम पहिली स्टेप आहे की लवकरात लवकर डिटेक्ट करायचं आणि तिथले लगेचच डास नष्ट करायचे, कारण का हे बाधित डास आहेत जे हा आजार वाढवत आहेत. हा आजार व्यक्ती टू व्यक्ती होणारा आजार नाही आहे, हा जर का इन्फेक्टेड डास चावला तरच होणारा आजार आहे. त्यामुळे डासांचं निर्मूलन हेच आपली टॉप प्रायोरिटी आता सध्या आहे.